नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर जी काही महिला आणि बालविकास विभागाची सिरीज चालू आहे त्या सिरीजचा आज आपण जवळपास साठवा भाग पाहत आहोत. ऑलरेडी सगळे भाग अगदी विश्लेषणासहित त्या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेले आहेत, व्यवस्थित पाहून घ्या. आणि या परीक्षेसाठी आवश्यक असे नोट्ससुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत, तर ज्यांना कोणाला हवे असतील तर माझ्याकडून कॉन्टॅक्ट करून ते हस्तगत करून घेऊ शकता. तर नंबर वगैरे माझा तुम्हाला माहीत आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा, मिळून जाईल. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करून घ्या, कारण का तुम्हाला आपलं चॅनल खूप मदतशीर होणार आहे. आणि वही पेन घेऊन बसा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. तर पहिला प्रश्न काय आहे, भारतात राहणाऱ्या लोकांना हिंदू असा उल्लेख जो आहे तो सर्वप्रथम कोणी केला असं म्हटलेलं आहे. तर भारतामध्ये राहणारे जे काही लोक आहेत त्या लोकांना हिंदू असा उल्लेख सर्वप्रथम कोणी केला, तर हा जो उल्लेख आहे ते ग्रीक जेव्हा आले होते, कधी आले होते आपल्या भारतामध्ये, तर तीनशे सव्वीसला इसवी सनमधले आहे बरं हे विदेशी, तर हे आलेले होते, त्यांनी या ठिकाणी आपणास हे हिंदू असा उल्लेख केलेला होता. आलं लक्षात. आणि आता हे सगळ्यांना माहीत असेल, सगळ्यात अगोदर येणारे कोण होतं, वास्को the gamma. त्यानंतर सेकंड टाइमला हे जे विदेशी सांगतोय हे डच होते. डच जवळपास पंधराशे पंच्याण्णवमध्ये आलेले होते. आता तुम्ही थोडाफार इतिहास माहीत करून घ्या, बाकीचे जे ऑप्शन आहेत ते रिसर्च करा. आजपासून तुमच्यासाठी थोडं होमवर्क वाढवलेलं आहे, त्यामुळे त्याला नीट फॉलो करा. त्यानंतर भारतातील वनस्पती, प्राणी जगत, ऋतू आणि फळांचे वर्णन कोणाच्या दैनंदिनीत मिळाले? दैनंदिनी ज्याला आपण रोजनिशी वगैरे म्हणतो, तर ती रोजनिशी कोणाची होती ज्याच्यामध्ये भारतातील वनस्पती, प्राणी जगत, ऋतू आणि फळांचं वर्णन मिळालेलं आहे आपल्या भारताचं. तर त्यांचं नाव होतं, ते जे होते ते त्यांच्या कोणाच्या रोजनिशीमध्ये, तर बाबरच्या. आता बाबर या राजाने काय मुघल सॉरी सल सुलतान शासनकर्ता वगैरे, तर मुघल साम्राज्याची काय केली, स्थापना केलेली आहे पंधराशे सव्वीस वगैरेमध्ये, आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. आता लक्षात असू द्या, याच्यामध्ये यांचं बाबरचं एक अकबरनामा अकबरनामा वगैरे त्यांच्या मुघल साम्राज्यातले एक महत्त्वाचे प्रश्न सांगतो. हे अकबरनामा कोणी लिहिला असा प्रश्न खूपदा येतं, तर अबुल फजल याने लिहिलेलं आहे. आणि हुमायून नामा म्हणून सुद्धा आहे बरं, हेही लक्षात असू द्या. हे लिहिलं गुलबदन बेगमनं. आता हेच काय घेतलेत म्हणजे काय, आता बाकी सगळं आपण कव्हर केलेलं आहे. यांनी बांधलेल्या महत्त्वपूर्ण वास्तू हे आपण क्लिअर कव्हर केलेलं आहे. आणि बाकी हे जे आहे आता हे उरलेले हे दोन तीन प्रश्न आहेत ते आपण कव्हर केलं तर हे सगळं मुघल साम्राज्य कव्हर होऊन जाईल. त्यानंतर राजाने राज्यात कसे व्यवस्थापन करावे हे कोणत्या वेदामध्ये आहे? तर हे जे आहे ते ऋग्वेदामध्ये आहे. ऋग्वेदाचे टोटल दहा वेगवेगळे भाग आहेत बरं. त्याच्यामध्ये तिसऱ्या भागामध्ये गायत्री मंत्राचा उल्लेख आहे. त्यानंतर दहाव्या भागामध्ये शेतीचा शेतीचे महत्त्व आहे बरं. हे लक्षात ठेवून घ्या, हे प्रश्न आलेले आहेत बरं खूपदा परीक्षेला. तर असं नाही आहे की रँडमली सांगत आहे, तर हे सगळे आलेले आहेत आमच्या निदर्शनास. आणि त्यानंतर या ऋग्वेदामध्ये जवळपास एक हजार अठ्ठावीस सूक्त म्हणा किंवा श्लोक म्हणा, मंत्र वगैरे आहेत. आता सामवेदाच्या बाबतीत जर विचार केला तर याच्यामध्ये I guess पंधराशे किती एकोणपन्नासच्या जवळपास आहेत. त्याच्यामध्ये जवळपास एक पंच्याहत्तर सोडून बाकी सगळे काय आहे हे ऋग्वेदातले कॉपी पेस्ट केलेले आहेत. त्यानंतर हे यजुर्वेद, ज्ञानाची उपासना करणे वगैरे याचा अर्थ वगैरे आहे. आणि अथर्ववेदामध्ये आपल्याला माहीत आहे याच्यामध्ये उपचारासंदर्भात काय आहे, नोंदी किंवा एक विश्लेषण वगैरे विवरण त्या वेदामध्ये आहे. आणि सर्वात प्राचीन वेद कोणता आहे? ऋग्वेद आहे. आणि हे जे आहे ते इसवी सन पूर्व पूर्व म्हणतोय जवळपास सतराशेमध्ये लिहिल्या गेलेलं एक वेद आहे. तर लक्षात असू द्या, हे काही की कॉन्सेप्ट आहेत, लिहून घ्या. त्यानंतर भारतीय संविधानावर सर्वप्रथम स्वाक्षरी करणारी पहिली व्यक्ती कोण होती? तर हे जे आहेत ते सर्वप्रथम स्वाक्षरी करणारे कोण होते? पंडित नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे आहेत ते मसुदा समितीचे अध्यक्ष होते, संविधानाचे शिल्पकार होते. आणि त्यानंतर त्यांचे खूप मोठं कार्य म्हणजे एक संविधानाबद्दल आहे. बाकी सगळे आहेत त्यांच्याबद्दल थोडीफार पाहून घ्या, खूप महत्त्वाचं आहे हे कॅरेक्टर म्हणा किंवा यांनी खूप मोठी मोठी कार्य केलेली आहेत. आणि त्यासोबत हे राजेंद्र प्रसाद यांच्याबद्दल माहीत आहे आपल्याला, पहिले राष्ट्रपती वगैरे. त्यानंतर लॉर्ड माउंटबॅटन यांनी काय केलं, योजना आखली फाळणीची आणि घोषणासुद्धा केली स्वातंत्र्याची वगैरे, माहीत आहे आपणास. आता अजून एक इंटरेस्टिंग एक रिव्हिजन असू द्या. सव्वीस नोव्हेंबरला काय केलं, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये स्वीकृती झालेली आहे संविधानाची, म्हणून सव्वीस नोव्हेंबर हा जो आहे तो संविधान दिन साजरा करतो. आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून त्या संविधाना पूर्ण देशामध्ये लागू करण्यात आलं. त्यामुळे संविधान हा जो दिवस आहे सव्वीस जानेवारी, तर हा प्रजासत्ताक दिवस म्हणजेच प्रजेच्या हातात असलेली सत्ता, तर त्या दिवशी साजरा वगैरे केला जातो. आलं लक्षात? त्यानंतर खानदेशात बोलली जाणारी प्रमुख भाषा कोणती आहे? तर खानदेशामध्ये जी बोलली जाते ती महत्त्वाची भाषा म्हणजे अहिराणी भाषा आहे. आता हे कोकणी कोकणमध्ये बोलतात, हे डांगी पश्चिमी हिंदीचा एक प्रकार आहे आणि त्यासोबत हे हळवी नावाची जी भाषा आहे ती पूर्व भारतीय आर्य भाषा म्हणून सुद्धा ओळखतात बरं हिला. लक्षात असू द्या. हँडरायटिंगकडे थोडं इग्नोर करा, फक्त प्रोनाऊन्सिएशन ऐकून घ्या. त्यानंतर पुढे पहा, भारतात खापरखेडा हे औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर खापरखेडा नावाचं जे औष्णिक विद्युत प्रकल्प आहे ना, ते आहे महाराष्ट्रामध्ये नागपूर आपल्या उपराजधानीच्या जिल्ह्यामध्ये हे आहे. जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे जसं पहिलं पवन ऊर्जा प्रकल्प वगैरे तारापूर या ठिकाणी आहे वाटते I guess. त्यानंतर जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे आहेत ना, सर्वात मोठा विद्युत प्रकल्प कोणता, औष्णिक कोणता, पवन ऊर्जा प्रकल्प कोणता, हे सगळं काय करा इन डिटेलमध्ये स्टडी करा, त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. तर हे रिसर्च करा, एक थोडाफार भौगोलिक भागामध्ये म्हणा वळतं. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात अगोदर भारतरत्न मिळविणारे पहिले व्यक्ती वगैरे कोण होते? तर महाराष्ट्रामध्ये सर्वात अगोदर भारतरत्न मिळालं महर्षी धोंडो केशव कर्वे यांना. जवळपास हे मिळालं एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये. आता लक्षात असू द्या, हे जे आहेत विनोबा भावे यांना हे सर्वप्रथम कशामध्ये आहेत तर रॅमन मॅगसेसे पुरस्कार यांना मिळालेला होता. लक्षात असू द्या. आता यांनासुद्धा खूप सारे पुरस्कार आहेत, भारतरत्न वगैरे सगळे आहेत, बट जे काही इसवी सन वगैरे आहेत ना, तुम्हाला अगोदरच म्हटलं की यांच्याबद्दल जेवढी इन्फॉर्मेशन काढताल ते तुमच्यासाठी उपयोगी पडेल. कारण का खूप साऱ्या परीक्षेमध्ये नाईंटी नाईन चान्सेस असे आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रश्न आलेला आहे. त्यामुळे जे महत्त्वाचे आहेत ते व्यक्ती मी सांगतो, ते तुम्ही कव्हर करून घ्या. महर्षी कर्वे यांना सर्वप्रथम पुरस्कार मिळाला भारतरत्न, जे आपल्या महाराष्ट्रातील होते. आणि भारतातील सर्वात अगोदर पहिला पुरस्कार वगैरे कोणाला मिळाला तर सी राजगोपालचारी यांना मिळालेला आहे. लक्षात असू द्या. आता हे पहिले भारतीय गव्हर्नर जनरलसुद्धा होते, म्हणजे भारतीय असलेले, हेही नोट डाऊन करून घ्या.
त्यानंतर पुढचा प्रश्न काय आहे? ओझोनच्या वायूच्या थरास विरळ करण्यास कोणता वायू जबाबदार आहे? तर तो आहे क्लोरोफ्लोरोकार्बन. हा जो आहे तो वायू या ठिकाणी या ओझोनच्या वायूच्या थराला काय करत असतो? विरळ करत असतो. आणि याच्यासोबत अजून खूप सारे वेगवेगळे वायू आहेत बरं. त्याच्यामध्ये कार्बन येतं, त्यानंतर टेट्राऑक्साईड नावाचं किंवा सॉरी टेट्राक्लोराईड नावाचं एक आहे, त्यानंतर हॅलेन नावाचा सुद्धा वायू जो आहे ना तो सुद्धा या ओझोनच्या थराला विरळ करत असतो. आणि ओझोनच्या थराचं महत्त्व आपणास माहीत आहे. त्यानंतर चष्म्याची शक्ती डायप्टरमध्ये मोजल्या जाते. आणि शेवटचा ॲज it is प्रश्न, वायुभारमापकात वापरला जाणारा पदार्थ. हा सोपा आहे, याचं उत्तर मी सांगतो, बट तुम्हाला एक हार्ड याच्याशी निगडीत तुम्हाला सांगतो, मरकरी वगैरे याच्यामध्ये असतो. तर याचा शोध वगैरे कोणी लावला हे नक्की कमेंट करा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की अवश्य अभिप्राय कळवा. आणि ज्यांना कोणाला टेस्ट वगैरे किंवा स्टडी मटेरियल वगैरे हवं असेल तर वेळ न गमावता आत्ताच जे आहे ते माझ्याशी संपर्क साधा. त्या ठिकाणी तुम्हाला परिपूर्ण माहिती तयारी होईल असं स्टडी मटेरियल आमची टीम प्रोव्हाइड करेल. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.